वाशी शशिकांत गोकुळ चेडे. आणि ही जी भांडणं झाल्यात, भांडणाला नसताना बी त्या लोकांची नावं घातल्यात. जी भांडणं कुणाची झाल्यात एक दोघाची, त्यांना त्याच्यावर अटक व्हावा काय व्हावा ह्या मताचा मी आहे. पण विनाकारण हे पुढचा अख्ख्या वर्षाचा डाव काढून ही विनाकारण केसने सळतो. आणि ह्या माणसाची सगळी रेकॉर्ड बघा आणि खरं आहे ते तपासून ह्याचा योग्य ते निर्णय हे अधिकारी, पोलीस अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, हे सगळ्यांनी ह्याची दखल घेऊन खरं काय आहे हे सत्य बाहेर काढावा ह्या मताचा मी आहे.
कोणत्या गावात प्रकार घडला?
सारोळा वाशी. मी शेतात नाही यायला, आमचं दूर शेत असल्यामुळे मला यायला उशीर झाला. तर गावात भांडणं चालू होती. आम्हाला काही माहित नाही भांडणं कुणाची इथून, पण तिथं आमचं नाव ना चेडे तर दार काढीत होतो शेतात, तरी पण त्यांचं नाव त्यांनी विनाकारण घातलं. असं विनाकारण
आमची माणसंच नव्हती तिथं, कोणची माणसंच नव्हती.
हीच माझी मागणी की नवनाथ चेडे ही नसताना सुद्धा त्यांचं नाव घातलं, पण बाकी कुणाचे भांडणं झाले ती मला माहित नाही. शेतात आले तर भांडणं होते.
रस्त्याला आणि घरात ना बहिणीचा मुलगा आणतो साक्षीदार, असं कुठं होतं? आणि ही बसतो पंच ह्याला अरे बसा उपोषणाला, आम्हाला बसा येत नाही का? आम्ही आज लेकरं बाळ सगळे सोडून बसतो. काय करता? आमची माणसं बेपत्ता आहेत, आम्ही तरी घरी जाऊन काय खायचं? बसतो आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे, जे असेल ते असेल.
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय आहे? पोलीस
आमचे माणसं सोडावा तर इथून पुढे त्यांनी गावाला कुणालाही त्रास न द्यावा. बस झालं.
आणि झाला तरी इथून पुढे झाला तर सगळी चौकशी करूनच स्पॉट पंचनामा पूर्ण व्हावा.
आणि आता पण
सत्य घटना जी आहे तीच पूर्ण करावी, तीच मागणी आम्हाला आहे. आम्हाला त्या माणसापासून धोका आहे.
आमच्या इथं करावा, सत्य हे बाहेर पाडावं.
येऊन करायची चौकशी.
वाट घातली त्यांनी, कारण ह्या माणसाला भरपूर शिक्षा व्हावं म्हणून. हा, त्याचं हीच फक्त कारण आहे, दुसरं काय नाही. तुम्ही दखल घ्यावी ह्या गावात आमच्या सारोळ्याला स्पॉट पंचनामा करून.
ठीक आहे, जे ते आरोप लावतात ते तुम त्या समोर होतात का तुम्ही त्यावेळेस जे हे घडले होते घटना?
आम्हाला काहीच माहित नाही. माझ्या मुलापाशी कॅश
ठीक आहे, तुम्ही समोर होतात. तुम्ही कोण आहात त्यांचे?
माझे दीर इथं.
बरं, ठीक आहे. तुम्ही पाहिलं होतं काय झालंय ते?
तिथंच आम्ही सोडवायला होतो.
मग जे आरोप करतायत ते बरोबर आहे का ते जे उपोषणासाठी?
नाही, बरोबर. चुकीचं. आमचे दीर तर शेतात होते आणि त्यांचे नाव घातले त्यांनी.
अधीक्षक कार्यालय धाराशिव येथे आलात, नेमका कशा कोणत्या कारणामुळे आलेला आहात?
आज एक गावात एक माणूस आहे आमच्या, की तो माणूस असं विनाकारण त्रास देतो नाही का, रस्त्यावरून म्हणा, शेतावरून म्हणा, परत काही गोष्टीवरून भांडणं करून केस टाकायची, चुकीच्या गोष्टी सांगून माणसं अडकवायची कामं करतो. परत रस्त्यावरून भांडणं करून, परत एक भांडणं एक गावामध्ये भांडणं झाली होती, तर त्यांनी एक सांगितलं की बाबा आमच्या घरात घुसून मारले म्हणून, पण हे चुकीचं आहे.
कोणत्या गावातला प्रकार आहे?
सारोळा वाशीमधला प्रकार आहे हा.
बरं.
त्या वाशीमधून सारोळा वाशीमधला प्रकार आहे. तर त्यांनी सांगितले की बाबा की आमच्या घरात घुसून मारलं, पण त्याच्या घरात घुसून नाही मारलेलं. आम्ही अशी साक्ष दिलेली स्वतः पोलीस स्टेशनला, तरी त्याचं म्हण आज उपोषण पकडले त्यांनी की बाबा बाकीच्यांना अटक करावं म्हणून, परंतु त्या माणसं नसताना पण त्यांना अटक करण्याची त्याची मांग आहे, हे चुकीचं आहे म्हणून हेच मला सांगायचं मला.
ठीक आहे, त्यांचे तुम्ही कोण आहात?
त्यांचं कोण नाहीत आम्ही.
म्हणजे गावकरी आहात तुम्ही?
हा, गावकरी आहात.
मग तुम्ही हे प्रकार पाहिलेला आहे का पूर्ण काय घडलाय ते?
हो, पाहिलेला आहे, पाहिलेला आहे.
मग याच्यामध्ये तथ्य आहे का?
नाही नाही.
ठीक आहे, म्हणजे जे त्यांनी जे आरोप करतायत ते खोटे आहेत.
सगळं खोटं आहे. हा, सगळे खोटे आहेत, खोटे आहेत.
बरं, मग तुमची मागणी काय आहे नेमकी?
आमची मागणी आहे की बाबा जे गुन्हेगार आहेत त्यांना त्यांना शिक्षा व्हावी हे आमचे मान्य आहे, परंतु हे ज्यांनी नाव नाही त्यांना विनाकारण त्रास कशामुळे, हे आमचं म्हणणं आहे.
त्यांचे नाव निघाली पाहिजे.
5 जण आहेत.